मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या शेतकऱ्यांना मोठी खुशखबर आहे, कारण कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी जे काही वाट पाहत होते अनुदानासाठी, ही अनुदानाची वाट पाहण्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. या तारखेला थेट प्रधानमंत्री यांच्या हस्ते बँक खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन पिकाचं अनुदान हे जमा होणार आहे. तर या संदर्भात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी याबाबत अपडेट दिलेले आहे. काय आहे या संदर्भातील अपडेट, कोणत्या तारखेला नेमके आता प्रधानमंत्री यांच्या हस्ते ही रक्कम जमा होणार आहे, सविस्तर समजून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत ट्विटर हँडलवरती कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वाटपाचा कार्यक्रम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होईल असं या ठिकाणी अपडेट देण्यात आलेलं आहे. सोबतच त्या अनुषंगाने KYC तांत्रिक अडचणी दूर कराव्यात आणि राज्यात सोयाबीन खरेदी केंद्रे तातडीने सुरू करण्याचे निर्देशही कृषीमंत्री मुंडे यांनी दिलेले आहेत. या मंत्रालयातील बैठकीत या ठिकाणी दिलेले आहेत. अधिक माहिती पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता धनंजय मुंडे यांच्या ट्विटर हँडलवरती मागील वर्षी आर्थिक नुकसान झालेल्या कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 प्रमाणे द्यावयाच्या मदतीची कार्यपद्धती आज मंत्रालयातील संबंधित अधिकाऱ्याच्या समवेत बैठक घेऊन अंतिम करण्यात आली. या सुमारे 91 लाख हेक्टरवरील 83 लाख शेतकऱ्यांना 4,192 कोटी रुपयाचं अनुदान वितरित केले जाणार आहे अशी माहिती आहे. अधिक माहिती पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या अनुदानाचे वितरण देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नियोजन करण्यात आलेले आहेत. तत्पूर्वी याबाबतचे सर्व तांत्रिक बाबी पूर्ण करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. याबाबत हे अपडेट आलेला आहे. तर मित्रांनो, यावर्षी सोयाबीनचे बंपर उत्पादन अपेक्षित असून शासनाकडून नाफेड आणि NCF जे काही मार्फत सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रे आहेत हे सुरू करण्याची प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करावी असे देखील निर्देश आजच्या बैठकीत संबंधितांना देण्यात आले असल्याची माहिती धनंजय मुंडे यांच्या ट्विटर हँडलवरती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ही रक्कम वितरित केली जाणार असल्याची माहिती आहे. तर आता शेतकऱ्यांना लवकरच ही रक्कम मिळू शकते अशी आशा आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.